गोंधळलेल्या मनस्थितीत मांडलेला अर्थसंकल्प. नेमकं काय सांगायचं आहे, काय करायचं आहे, या राज्याला कुठल्या दिशेनं न्यायचं आहे हे न सांगणारा अर्थसंकल्प. आणि मला असं वाटतं की या राज्याची रचना एकोणीसशे साठला झाली, आज चौसष्ट वर्ष होऊन गेले, पासष्टाव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. या पासष्ट वर्षामध्ये पहिल्यांदा या राज्यामधला अर्थसंकल्प हा पंचेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या तुटीचा आला. सभापती महोदय, गेल्या अनेक वर्ष या विधान भवनामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली. फार पंच्याऐंशी साली ऐंशी साली अशी स्थिती होती की शंभर कोटी मायनस जरी झालो आपण तर अख्ख्या महाराष्ट्रभर अग्रलेख लिहिले जायचे. हे राज्याचा अर्थसंकल्प हा मायनस मध्ये आहे, तुटीमध्ये आहे. टीका व्हायची, टिप्पणी व्हायची, काय चाललंय या राज्यामध्ये? मागच्या वर्षी हा अर्थसंकल्प सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये तुटीचा होता आणि एका वर्षामध्ये पंच्याहत्तर पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा तुटीचा अर्थसंकल्प आणि राज्य विकासाच्या दृष्टीने चाललाय. मी माननीय मंत्री महोदयांना विचारू इच्छितो, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट आपण कुठून भरून काढणार आहात? एका वर्षभरामध्ये पंचेचाळीस हजार कोटीची तूट भरण्यासाठी किती कर तुम्हाला लावावे लागतील, किती उत्पन्नाचे साधनं तुम्हाला शोधावे लागतील? पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प हा पन्नास कोटीचा जाईल, पन्नास हजार कोटीपर्यंत तुटीचा जाईल. राज्य आज आर्थिक दिवाळखोरीमध्ये आहे. तुम्ही किती पाठीवर थापा मारल्या आणि किती कौतुक करण्याचा प्रयत्न केला तरी हा राज्य आर्थिक स्थितीत बुडालेला आहे. तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, पैसा नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात, महसुली तूट वाढताय, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढतोय, पेन्शन, भत्ता, पगार, घेतलेल्या कर्जावरचं व्याज, घेतलेल्या कर्जावरचे हप्ते, याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही. कर्ज काढण्यासाठी आपलं हे हप्ते फेडण्यासाठी परत कर्ज काढावं लागतंय. आठ लाख कोटीचं कर्ज तुमच्याकडे आहे, आठ लाख हजार कोटी.
अध्यक्ष महोदय, याचं व्याज भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहे. हप्ते तर सोडून द्या. विविध मार्गाने या राज्याने कर्ज घेतलं, मोठ्या प्रमाणावर कामं सुरू करत असताना कर्जाला थकमी दिली. या राज्यामध्ये नुसते भांडवली स्वरूपाचे कामं उभे करतो तसं चित्र उभं करायचं, पण दुसऱ्या बाजूला पर कॅपिटल इन्कम जे आहे ते वाढत नाही अशी स्थिती आहे. मग अध्यक्ष महोदय, तुम्ही डावोसला गेलात, पंधरा लाख हजार कोटीचे काही काय लाख कोटीचे का पंधरा हजार कोटी रुपयाचे करार केलेत, केलेत ना करार. दरवर्षी डावोसला जाता, दरवर्षी करार केले जातात, पण प्रत्यक्ष किती गुंतवणुकाची आली या महाराष्ट्रामध्ये याची आकडेवारी कधी दिली आहे? गेल्या दहा वर्षातली आकडेवारी सादर करा की डावोसला गेलो आम्ही आणि पाच लाख कोटीचे केले, दहा लाख कोटीचे केले, पंधरा लाख कोटीचे करार केले आणि राज्यामध्ये प्रत्यक्ष आम्हाला पाच लाख कोटी मिळाले किंवा पंधरा लाख कोटी मिळाले. सांगा, नुसतं पाठ थोपटून घ्यायचे, पंधरा लाख कोटीचे केले.
सभागृहाची वेळ अर्थसंकल्पावरील आजच्या दिवसाची चर्चा संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
डावोसला जातात, इकडे तिकडे जातात, पण प्रत्यक्ष गुंतवणूक किती? रोजगाराचे आकडे सांगितले जातात, पण रोजगार आहे कुठे? या राज्यामधला रोजगार गेला, या राज्यामधले उद्योग गुजरातकडे वळवले गेले, या राज्यामध्ये नोकऱ्या संपल्या, खाजगी उद्योजकांकडे नोकऱ्या देत असताना या राज्यामधल्या नोकऱ्यांमधला अनुशेष जो आपला बॅकलॉग जो आहे, आपला काय म्हणतो मी एस सी एस टीच्या संदर्भामधल्या त्या नोकऱ्या गेल्या. सरकारमध्ये असताना निदान एस सी एस टी ओबीसीच्या जागा, एन टीच्या जागा भराव्या लागत होत्या. आता रिलायन्सचे उद्योग आले, अंबानीचे आले, अडाणीचे आले, याचे आले, त्याचे आले, एक तरी मागासवर्गीयाला प्राधान्य आहे का त्या ठिकाणी? मागासवर्गीयांना नोकऱ्या तुम्ही घालवल्या, खाजगीकरणाकडे वळल्या, मागासवर्गीयांच्या नोकऱ्या घालवल्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की डावोसचे करार झाले. या राज्यामध्ये एका बाजूला पाहिलं तर मोठे मोठे रस्ते झाले, रस्त्याची आवश्यकता डेव्हलपमेंटसाठी, मग समृद्धी मार्ग असेल, शक्तीपीठ मार्ग असेल, नागपूर रत्नागिरी मार्ग असेल, बंगलोर हायवे असेल, हैदराबाद हायवे असेल, दिल्ली हायवे असेल, रस्त्यांची गरज आहे, नाकारता येत नाही. पण या रस्त्यांसाठी जो पैसा दिला जातो, जो जमिनी संपादन केल्या जातात, किती शेतकऱ्याच्या जमिनी आता तुम्ही संपादन करणार? हजारो एकर शेती या रस्त्यांच्या कामासाठी तुम्ही घेतात.
शेतकरी ते द्यायलाही तयार असतात, कधी नाखोश असतात. पण माझा प्रश्न या ठिकाणी आहे, त्या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जितच्या जमिनी, वर्षानुवर्षे कचत असलेल्या जमिनी, हाड आणि हाडामासाच्या रक्ताचं नातं असलेल्या त्या जमिनी तुम्ही मातीमोल भावाने विकत घेता का? करता तसं? माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही मातीमोल भावात घेतात, शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करतात. तो एकोणीसशे दोन हजार तेराला कायदा आला, लार कायदा, Land Acquisition and Requisition Act, भूसंपादनाचा. त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळत होता. एक साडेचार पट रेडी रेकनरच्या किंवा बाजार मूल्याच्या किंमतीनं त्याला पैसे मिळत होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कालखंडामध्ये सरकारच्या हे निदर्शनास आणून दिलं होतं की बाबा रे, हा कायदा तुम्ही रद्द का केला? उद्धवजींना विचारत होते प्रश्न. उद्धवजींच्या कालखंडामध्ये निम्म्यावर किमती आणल्या. त्या कालखंडामध्ये साडेचार पटीनं रक्कम मिळत होती सरकारला जमिनी द्यायला. कधी कधी शेतकरी स्वतःहून तयार व्हायचा की हो मला मला पैसा मिळतोय, दहा लाखाच्या ऐवजी पन्नास लाख माझ्या पदरामध्ये जर जमिनीची किंमत मिळत असेल तर कधी कधी स्वतःहून शेतकरी त्या ठिकाणी समोर येत होता. पण आता काय केलं, दहा लाखावर वीस लाख रुपये देतात. कशासाठी त्या शेतकऱ्यांना? माझा प्रश्न नव्हता, हा माननीय देवेंद्रजींचा प्रश्न होता. मी आज त्यांना विचारतोय की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला एवढ्या मोठ्या जमिनी घ्यायच्या आहात तर त्या शेतकऱ्यांना का मारतात, का त्याचं जीवन उद्ध्वस्त करतात? तुम्हाला कोणी अधिकार दिला या ठिकाणी? एका ठिकाणी समृद्धी मार्ग तुमचा लाडका मार्ग आहे, एका ठिकाणी शक्तिपीठासाठी तुम्ही प्रयत्न करतात, त्यासाठी वेगळे भाव देणार आणि मुक्ताईनगरून जाणारा, माझ्या शेतामधनं जाणारा जमीन जो इंदोरवरून आपला हैदराबादकडे जातो राजमार्ग, त्याला पाच लाख रुपये दहा लाख रुपये एकरान जमिनी देणार घेणार तुम्ही दहा लाख रुपये एकर नगरपालिका क्षेत्रातल्या जमिनी. अरे एक प्लॉट येत नाही दहा लाखामध्ये, एक प्लॉट घ्यायला गेला नगरपालिका क्षेत्रात येत नाही. आता तुम्ही आम्हाला म्हणता दहा लाख रुपये एकर द्या, त्याच्या दुप्पट तुम्हाला पैसे देऊ, वीस लाख रुपये एकर देऊ. अरे सत्तर लाख आणि एक कोटी लाख, एक कोटी रुपये एका हेक्टर ते एका एकरची जमीन विकत घेतली जाते आज तिथे.
एक कोटी एकर जमिनीचे भाव त्या शहरी भागात आहे सत्ता सत्तर लाख साठ लाख रुपये एकर कमी जमिनी नाही आणि तुम्ही आम्हाला वीस लाख एक रुपये एकर जमिनी पैसा भाव देतात. का जमिनी द्या तुम्हाला? तुमचे मार्ग व्हावे म्हणून. अरे राष्ट्रीय योगदान द्यायला आम्ही तयार आहोत, पण कशाला त्याला फाशी लावतात? मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे, या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की जमिनी घ्यायची असेल जरूर घ्या, पण त्या जमिनीचं मूल्य इतकं कमी नका देऊ की त्याला आत्महत्या करावी लागेल. पूर्वीच्या कायद्यानुसार द्या. ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी कामं करतात, आज शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी मारतात. अध्यक्ष महोदय, कामं कुठे होत आहेत? कामं होत आहे मुंबई, पुणे, नाशिक क्षेत्रामध्ये कामं होतात. या ठिकाणी नाडार एम एम आर डी क्षेत्रामध्ये लाखो कोटी रुपयाचे काम एम एम आर डीच्या क्षेत्रामध्ये आहे. लाखो कोटी रुपयाचे काम या मुंबई शहरामध्ये चाललेले आहेत. कुठे मेट्रोचे काम असतील, कुठे रेल्वेचे काम असतील, कुठे भुयारी मार्गाचे असतील. गरज आहे विकासाच्या दृष्टीने तर गरज आहे, मी नाही म्हणत नाही. पण अध्यक्ष महोदय, एम एम आर डीच्या क्षेत्रामध्ये दहा लाख कोटीचे टेंडर दिलेले आहे. एकट्या एम एम आर डीच्या क्षेत्रात दहा लाख कोटीचे टेंडर दिले आहे. आणि या ठिकाणी शहरांच्या पायाभूत सुविधांचे मोठ्या प्रमाणावर तुम्ही व्यवस्था करतात. मुंबई महानगर प्रवेशाची हद्द तुम्ही पालघरपर्यंत वाढवून घेतली, रायगडपर्यंत वाढवली. मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून या क्षेत्रात पायाभूत सुविधांसाठी तुम्ही टेंडर काढले. माझा प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय की या पायाभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून तुम्ही टेंडर काढले. आज एम एम आर डी कडून अंदाजे दोन लाख कोटी रुपयाचे कामे कर्ज काढून सुरू आहे. एम एम आर डी ला शासनाचे कर्ज आम्ही दिली आहे का? Special purpose vehicle S P V काढून ग्रामीण जनतेचा पैसा M M R D M S R D C कडे वळवला जाते वगैरे. खूप लिहिण्यासारखं, वाचण्यासारखं. माझा प्रश्न एवढाच आहे या संदर्भामध्ये की हा सारा पैसा एम एम आर डी क्षेत्रात वळवला जातो. कुठे नाशिकला मेट्रो आणा, कुठे पुण्याला मेट्रो करा, कुठे मुंबईला करा, मुंबईचे मेट्रो नवी मुंबईपर्यंत हलवा. लोकसंख्या जास्त आहे, वाहतूक जास्त आहे. पण मेट्रोच्या संदर्भात सरकारलाच मी विचारू इच्छितो की या मेट्रोमधले रोजचे जाणाऱ्यांचे प्रवासी संख्या मला सांगा, दररोज जाणाऱ्यांचे प्रवासी संख्या मला तुम्ही सांगा, मेट्रो साठी लागलेला खर्च सांगा. आज साऱ्याच्या साऱ्या नागपूर पासून तर पुण्यापर्यंतच्या मेट्रो रेल्वे या तोट्यामध्ये आहे.
आज त्याच्यावरचं व्याज भरणं सरकारला कठीण जात आहे. मग या ठिकाणी मेट्रोच्या संदर्भामध्ये नुसता पैसा खर्च करायचा, एम एम आर डी क्षेत्रात करायचा, मुंबईमध्ये इकडून भुयारी मार्ग काढा, तिकडून भुयारी मार्ग काढा, याच्यासाठी खर्च करायचा. डावसला जायचा पंधरा लाख कोटीपर्यंतच्या आता काय म्हणताय हे करार तुम्ही करायचे, हे सारं करा. पण माझा प्रश्न असा आहे की सारा शहरामध्ये होत आहे, ग्रामीण भागात काय? ग्रामीण भागातला विकासाचा अनुशेष जो आहे दूर करण्यासाठी कुठं करार केला एखादा? डावसला गेले एखाद्या इंडस्ट्रीसाठी करार केला असेल, पण डावसला कधीतरी कृषीपूर्व उद्योगासाठी, कृषी उद्योगासाठी एखादा करार झाला तर ऐकू अंदाज आहे की एखाद्या वेळेस तरी कृषी उद्योगासाठी की एखादे कापडापासून, आमच्या कापसापासून कापडापर्यंतची मिल आम्ही करण्यासाठी प्रायव्हेट इंडस्ट्रीसाठी करार करतो आहोत. एखादं उदाहरण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या आधुनिक यंत्रसामग्री अवजारासाठी आम्ही या ठिकाणी करार करतो आहोत. यासाठी आम्ही दहा हजार कोटी आणतो, यासाठी आम्ही एक हजार कोटी आणतो, त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही आहे. मग ग्रामीण भागामधले आणि शहरी भागातले विकासाची जी दुरी आहे, जो अनुशेष आहे तो वाढून राहिलेला आहे ग्रामीण भागातला. विकासाची दुरी रुंदावते आहे. उद्याच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदय, ग्रामीण भाग आणि शहरी भागाचं युद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आज ग्रामीण भागातला सर्व इकडे रोजगारासाठी शहरामध्ये येतोय, ग्रामीण भाग ओस पडायला लागलाय. ग्रामीण भागातल्या नोकऱ्या नाही आहेत. मग ग्रामीण भागात नोकऱ्या आणण्यासाठी उद्योग तिथे आणणार आहात की नाही? ते सारे उद्योग पुण्यामध्ये, रायगडमध्ये इकडे आले पाहिजेत. का मराठवाड्याचा विकास थांबला? का अख्ख्या अर्थसंकल्पामध्ये आमच्या उत्तर महाराष्ट्राचा साधा उल्लेख सुद्धा नाही? जळगाव, धुळे, नंदुरबार एखादा साधा उल्लेख का खानदेशा महाराष्ट्रात आहे की नाही आहे? का मराठवाड्यातल्या, या खानदेशमधल्या, या महाराष्ट्रामधल्या साऱ्या शेतकरी जेवढे आहेत जे दररोज आत्महत्या करतात, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा साधा उल्लेख ह्याच्यामध्ये नाही आहे. जो आदिवासी आज किड्या मुंग्यांना मरतोय, जो कुपोषणानं मरतोय, त्या आदिवासींचं अनुदान दुसरीकडे वळवत असताना तुम्हाला शरम नाही वाटले? त्या आदिवासींच्या उत्थानासाठी काय योजना आहेत? काय तुमच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे? त्या आदिवासींच्या त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर तुम्ही पैसा ठेवला पाहिजे. घटनेतली तरतूद आहे, तुमची नाही आहे.
त्या मागासवर्गीयांच्यासाठी तेरा टक्के तुम्ही आरक्षित ठेवलंच पाहिजे, हे घटनेमधले तरतूद आहे. त्यांची लोकसंख्या तेरा टक्के, लोकसंख्येच्या आधारावर तरतुदी पाहिजे. किती अर्थ तरतुदी आहेत मला सांगा या सभागृहामध्ये, किती योजना सुरू आहेत मला सांगा, कृषीच्या किती योजना सुरू आहेत सांगा. कशासाठी तूट वाढवून घेत आहेत? पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे. मागच्या वर्षी सहाशे पंच्याहत्तर कोटी, या वर्षी पंच्याहत्तर हजार कोटी. अरे हा पैसा कर कृषी भागासाठी, ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही, शेतकऱ्यांसाठी द्या. पण शेतकऱ्यांना जाणवणार नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, कांदा नाही, शेतकरी मेला तरी चालेल, त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील, आम्हाला काही घेण्यात नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी पन्नास हजार कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी एक एक लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, दहा दहा लाख कोटी पर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर त्रेचाळीस हजार कोटीच्या घरामध्ये. अरे सारं कर्ज माफ केलं असेल, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक पंचवीस तीस हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो पन्नास लाख पन्नास हजार कोटी एक लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना. आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी, तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवसरात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केलं. सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या हत्या केल्या, त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ल जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या चिल्लपाला रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा, नुसते कामं करायचे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता, वाढवा. पण प्लॅनला काय पैसा आहे? डीपीडीसीला किती पैसा आहे? प्लॅन मध्ये आज पैसा नाही आहे, डीपीडीसीला आज पैसा नाही आहे. माध्यम डीपीडीसीचा अमाऊंट वाढवा. अरे स्मारका उद्घाटन झालंय, छत्रपती शिवरायाचे स्मारक झालंय, संभाजीराजेंचे झाले, बहिणाबाईचं झालं, साने गुरुजींचं झालं, किती स्मारकांचे नावं सांगू? शेकडो स्मारक या महाराष्ट्रामध्ये उभे केले, करोडो रुपये तुम्ही खर्च केले. सन्मान ठेवला पाहिजे, आदर केला पाहिजे. पण हे करत असताना ज्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या संघर्षामुळे तुम्ही आज सत्तेवर आहात, त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं आज गेल्यानंतर आज पंचवीस वर्ष झाले, तुम्ही स्मारक घोषित करून का होत नाहीये? स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकासाठी छत्रपती संभाजीराजे नगरमध्ये आम्ही पशुसंवर्धन विभागाची चार एकर जागा घेतलेली आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये विचारतोय, अरे ठीक आहे, तुमच्या आणि मुंडे साहेबांचे वैचारिक मतभेद होते राहतील, गेले, पण इतके स्मारक आठवता आणि त्या नेता ज्याने मराठवाड्याने या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला, ज्याने भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला, मूळ केला, तुमच्यासारखे जो आज मुख्यमंत्री महोदय तुमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांच्या हातून घडले, त्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेचं स्मारक तुम्हाला का नाही? वंजारी समाजाचा होता म्हणून, एक ओबीसी नेता होता म्हणून, का तुमच्या त्यांचे वैचारिक मतभेद जमत नव्हते म्हणून? करा. ते नवनवे स्मारक करत असताना घोषणा करतात, पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवरायाचं स्मारक त्या अरबी समुद्रामध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं. काय झालं त्याचं? बहिणाबाई चौधरीचं स्मारक गेले वीस वर्ष झाले तसाच पडून, अर्धवट पडून आहे. जळगावच्या असोद्यामध्ये त्यांचं जन्मस्थान का पूर्ण करता येत नाही? नुसत्या स्मारकाच्या घोषणा करायच्या, प्रत्यक्ष पैसा द्यायचा नाही. आणि मग त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अशा स्वरूपाचं हे जे केलेलं आहे मी मान्य करणार नाही. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहणार आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामीण भागातला अनुशेष वाढत आहे सर्व क्षेत्रातला, तो सिंचनाचा अनुशेष असेल, तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा असेल, तो शिक्षणाच्या संदर्भामधला असेल, ज्या विविध क्षेत्रामधला अनुशेष आता मोठ्या प्रमाणावर वाढला, हा अनुशेष दूर करण्यासाठी मागच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदय गोडबोले समिती झाली, अन्य समित्या झाल्या, किंमतकर समिती आली, त्यांनी काही अनुशेष वेगळा काढला. पण आता मला सांगा, या अनुशेषानुसार तुमच्या तरतुदी होत आहेत का?
अध्यक्ष होता तर वेळच वाढवायचे अर्थसंकल्पावर
बावीस मिनिट झाले आपले. बोला आपण.
तर अजून आठ वाजता आहे.
कन्क्लूड करा ना.
मला जो अनुशेष वाढतोय त्याचं काय? एखादी समिती या ठिकाणी अनुशेषाच्या संदर्भामध्ये निर्माण करा. या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याचा किती अनुशेष आहे, विदर्भाचा किती अनुशेष आहे, खानदेशचा किती अनुशेष आहे, आम्हाला समजू द्या. आणि अनुशेष ज्या ज्या ठिकाणी जास्त आहे तो अनुशेष दूर करण्यासाठी समांतर या, नाहीतर एका बाजूला अनुशेष वाढतोय आणि दुसऱ्या बाजूला विकास वाढत चाललेला आहे. हा रोजगारापासून तर सर्व क्षेत्रातला हे चित्र या महाराष्ट्रासाठी बरोबर नाहीये. या महाराष्ट्रासाठी हे चित्र योग्य नाही. आदेश अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा, आणि तो होईल. जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला, खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि गाणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा. जाऊ द्यावा एखादा रस्ता, कुठले मार्ग काढत राहतात एक लाख कोटीचे आणि पन्नास हजार कोटीचे. खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्ज माफ, अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. पण या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, हे सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं, मिनी रेल्वे काढली, काय काढली, ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा. किती कर्ज यांच्यासाठी काढलाय, किती यांच्या साठी काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात. अरे त्या व्याजापोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात, तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे, का नाही होते? म्हणून अध्यक्ष महोदय, अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा, आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा, मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी करा. मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्त्या दिल्याने, आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने आठ आठ महिने झाले, दहा दहा महिने संजय गांधी वृद्ध योजना बंद आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा ते बंद आहे. अनेक योजना बंद झाल्या, अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे, दुरुस्तीला पैसे नाही आहे, रस्ते दुरुस्तीला पैसे नाही आहे, मोठे मोठे हायवे तयार होतात, ग्रामीण भागातले रस्ते ओस पडतात, आज अशी स्थिती आहे. शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहणार आहे संदर्भामध्ये की सरकारने लक्ष द्यावं. कसा अर्थसंकल्प आहे त्याचे पाठ थोपटून घेतात, उत्तर द्यावेत माझ्या प्रश्नांचे. अनेक विषय बोलता येण्यासारखे शहरापासून ग्रामीण भागापर्यंत, पण सर्वात गेल्या अनेक वर्षामध्ये सर्वात जर दिशाहीन हा असा अर्थसंकल्प जो कुणाच्याही कामाचा नाही, कुणी स्वागत केलं नाही तर तुमच्याशिवाय, अशा अर्थसंकल्पाचं मी स्वागत करावं असं मला वाटत नाही. मी याच्या संदर्भामध्ये विरोध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चित्राताई वाघ.
धन्यवाद.